तर हा उपवासाचा पदार्थ तुम्हालाही नक्कीच आवडेल, बनवायलाही सोपा आहे आणि खायलाही चविष्ट बनते हा पदार्थ. त्यानंतर या पदार्थाला अजिबात जास्त तामझाम नाही आणि कुरकुरीत, आणि असं नाही की उपवासाच्या दिवशीच म्हणून, तर एरवीही तुम्ही बनवून खाऊ शकता, खूप छान लागते. हे छोटे कटलेट म्हणू शकता किंवा वडे किंवा छोटेसा मठरी असं वगैरे तुम्ही काही नाव देऊ शकता. तुम्हीच सांगा मला याला नाव काय द्यायचं, तर इथे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे मी साबुदाणा भाजून घेतला साधारण 1 वाटी आणि 5 ते 6 मिनिट मीडियम फ्लेमवर. तर हा साबुदाणा मी आता मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेतला आणि छान बारीक याचं पीठ बनवून घ्यायचं. हे लक्षात ठेवायचं की हे पीठ छान बारीक ठेवायचं, नाहीतर तेलात हे जे वडे बनवत आहे आपण साबुदाण्याचे छोटे छोटे टिक्की बनवत आहे ते आपले फुटू शकते, त्यामुळे बारीक पीठ करायचं याचं. यामध्ये मी साधारण दोन बटाटे आपल्याला टाकायचे आहे उकडलेले किसून. त्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा हिरवी मिरची, अद्रक आणि कढीपत्त्याची पेस्ट टाकून घेतली आहे अर्धा चमचा. त्यानंतर मिरे पावडर टाकली, अर्धा चमचा जिरं टाकलं, त्या चिली फ्लेक्स हे फक्त छान दिसण्यासाठी टाकलं. त्यानंतर 2 ते 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याची पावडर टाकून घेतली. हे छान मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आपण दही किंवा पाणी टाकू शकतो. दही जर तुम्हाला आवडत असेल तर आंबट दही थोडंसं टाकू शकता तुम्ही, किंवा दही नसेल पाहिजे तर तुम्ही पाण्याने सुद्धा साध्या भिजवून घेऊ शकता. आता हे छान गोळा बनेल याचा, इतकं आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि भिजवायचं आहे. त्यापूर्वी आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे यामध्ये. आधी थोडंसं मिक्स करून घेतलं, त्यानंतर मी मीठ टाकून घेतलं. मीठ टाकल्यानंतर आणखी मिक्स करून घेतलं आणि तुम्ही बघू शकता आवश्यकतेनुसार मी पाणी वापरून याला पूर्ण असं एका जागी म्हणजे एक गोळा बनवून घेतला त्याचा छानपैकी. तुम्ही हव्या तशा आकारामध्ये तुम्हाला चौकोनी वगैरे जर कापायचं असेल तर तुम्ही छान पोळपाटवर वगैरे थापून असं त्याला त्याचे चौकोनी पॅटीससारखं तुम्ही बनवू शकता. आणि मी हे छोटे छोटे अशा मठरीसारखं बनवत आहे. आता हे तुम्ही बघू शकता पूर्णपैकी बनवून झालेले आहे. आणि त्यानंतर तेल गरम करून घ्यायचं, छान कडकडीत तापवून घ्यायचं आणि हे तळून घ्यायचे आपल्याला. तळताना सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवायचं की खूप जास्त ओव्हरकुक किंवा ओव्हर फ्राय करायचं नाही याला. जास्त जर आपण ओव्हर फ्राय केलं तर ते तेलातून उडू शकते, त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवायची हा पदार्थ बनवताना. थोडासा रंग चेंज झाला की आता तुम्ही काढून घ्यायचं. जर तुम्ही जास्त वेळ ठेवलं तर तुम्ही बघू शकता तेलात लगेच ते फुटायला लागते आणि फुटलं की ते लगेच अंगावर उडते. तर अंगावर उडालं की तेलासहित ते अंगावर उडते, त्यामुळे आपल्याला जास्त भाजू शकते. आता इथे तुम्ही बघू शकता 1 2 3 उडाले होते आणि ते तुम्ही बघू शकता काय सिच्युएशनमध्ये आहे. झाले तर छान क्रिस्पी, पण उडाले त्यामुळे तेल उडालं आणि त्यामुळे काय होते ना आपलं डिस्टर्ब होतो ते सगळं काही बनवण्यात, म्हणून जास्त ओव्हर फ्राय करायचं नाही, त्याच्या अगोदरच ही बॅच आपण काढून घ्यायची, प्रत्येक वेळीस लक्षात ठेवायचं असं. आणि या स्टेजला पण ते कुरकुरीत होते, आतमधून लवकरच शिजून येते, म्हणून जास्त वेळ ठेवायचं काम नाही आहे आपल्याला.
तेलामध्ये. तर हे लक्षात ठेवायचं हा पदार्थ बनवताना किंवा कुठलेही साबुदाण्याचे वडे वगैरे बनवताना, हे तळणाचे पदार्थ बनवताना लक्षातच ठेवायचं नेहमी की जास्त ओव्हर फ्राय केला आपण रंग त्याचा छान येण्याच्या झंझटीमध्ये तर ते उडू शकते तेलातून. आता तुम्ही बघू शकता खूप छान असे कुरकुरीत हे वडे म्हणू शकतो आपण किंवा मठरी छान तयार झालेले आहे. चवीला तर खूप छान लागते, वरून क्रिस्पी आणि आतमधून सॉफ्ट असं त्याचं टेक्स्चर येते आणि चवीलाही तितकेच छान लागते. आणि हे आपण एखाद्या चटणीसोबत उपवासाच्या किंवा दह्यासोबत सर्व करू शकतो, खूप छान लागते. चटणी कशी बनवायची उपवासाची ते सुद्धा मी अगोदरच्या तर या आधीचे माझे व्हिडिओ तुम्ही नक्की चेक करा, तुम्हाला उपवासाची चटणी कशी बनवायची हे सुद्धा समजेल. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करून नक्की सांगा. पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल vidarbh katta recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. रेसिपीसाठी लागणारे सगळे साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, नक्की चेक करा. धन्यवाद.